आनंदी पहाट चैतन्योत्सवाची आज दुसरी माळ. विष्णुपत्नी महालक्ष्मीच्या करवीर नगरीतून आजचा रंग हिरवा आजची नवदुर्गा ब्रह्मचारिणी. भारतातील मंदिरात घरोघरी आईच्या नवरात्रामुळे पवित्र मंगलमय वातावरण झाले. सर्वत्र अश्विन शुद्ध शुक्लपक्षी अंबा बैसली सिंहासनी हो हे चिरपरिचित सूर ऐकू येत आहेत. अष्ट सात्विक भाव जागृत होत अंबाबाईचा उदो उदो सुरू आहे. भारतात जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी सर्वत्र देवीची पुरातन मंदिरे आहेत, जेथे भक्तांची दर्शनासाठी रीघ लागते. पापभीरू भाविक श्रद्धावान समाज असला तरच देशाची प्रगती होते हे जाणून आमच्या राज्यकर्त्यांनी मंदिराचे संरक्षण केले. भक्तिमार्गाचे मूल्य जाणले, संत मंडळी सन्मान केला. आज नवरात्राचा उत्सव सर्वत्र दिसतोय. मंदिरे सजलीत, घरोघरी घटस्थापना झाली आहे. घटाभोवतीच्या मातीतून हिरवे अंकुर फुटू लागण्याची प्रतीक्षा आहे. देवीला सुगंधी पुष्पमाला घातलेल्या आहेत. शेजारी सुंदर रांगोळी रेखाटल्या आहेत. अखंड तेवणाऱ्या आनंददीपाच्या ज्योतीच्या प्रकाशाने उजळलेले देवघर सर्वांना सुखवत आहे. प्रसन्न अंतकरणे कुटुंबीय आपल्या कुलदेवीच्या पूजनात रममाण आहेत. प्रत्येक घरात त्या घराण्याच्या देवीच्या पारंपरिक आरती आहे. संतांच्या अलौकिक प्रतिभेचे दर्शन त्यात घडते. त्याच्या चालीही एवढ्या गोड आनंददायी आहेत की भक्त मनाला सुखावत वेगळ्या विश्वाची अनुभूती प्राप्त होत आहे. प्रत्येकच घराण्याला कुलदेवता आहे. कुलदेवता म्हणजे वडीलधारे सांगतात की आपल्या घराण्यातील पूर्वज या देवी देवतेची पूजा अर्चा करायचे. जगावर आजवर कितीतरी संकटे येऊन गेलीत, अगदी अनाकलनीय अविश्वसनीय वाटणारी, पण तरीसुद्धा आपल्या या कुलदेवतेच्या कृपेने आजही आपले संसार आनंदात सुरू आहेत. आपल्या घराण्याची वंशवेल कधीच खुंटलेली नाही. कुलदेवीच्या कृपेने हे आपले गोकुळ आनंद आहे. घराण्यावर आईचा वरदहस्त राहावा, कृपादृष्टी राहावी, आशीर्वाद लाभावा म्हणून हा कुलदेवी पूजनाचा वसा मग पुढील पिढीकडे असा जात राहतोय. अशी ही श्रद्धायुक्त परंपरा घरोघरी किती वर्ष सुरू आहे हे सांगणेही अवघडच. प्रत्येक पूजेवेळी आणि शुभप्रसंगी कुलदेवीचे आशीर्वाद मागितले जातात. आजच्या काळात ही दैवतांची ठिकाणे दूर असली, मनुष्य जगात कुठेही असला तरीही तो कुलदेवीच्या दर्शनासाठी येतोच. कुलदेवीमुळेच गावाशी प्रत्येकाची नाळ जुळलेली आहे. समाजात एकोपा राहतोय. भक्तांची गर्दी या नवरात्रात भक्तांना दर्शनासाठी अनेक मंदिरे ही चोवीस तास उघडी राहणार आहेत. भक्तांवर कृपाछत्र धरणाऱ्या आईच्या पूजनात प्रेम, श्रद्धा, पवित्र भाव व्यक्त होत आहेत. आईचे समजलेले प्रसन्नचित्त, सुंदर रूप बघून भक्त मनाला अत्यानंद होत आहे. कुलदेवीच्या पूज पूजा अर्चनानेचा हा नवरात्र उत्सवाचा कालावधी म्हणजे भक्तांसाठी आनंद पर्वच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आदिमाया आदिशक्तीची या नऊ दिवसांमध्ये होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. धन्यवाद.